दादासाहेब पराड.
मोठ्याने बोला, माझं नाव.
माझं नाव दत्ता दादासाहेब पराड, राहणार खडचिंचोली, तालुका गेवराई, जिल्हा बीड. तर माझा अनुभव सांगण्याचा कारण असा की मी वयाच्या 16व्या वर्षापासून दारू पित होतो. त्याला साधारणतः 2 वर्ष झाले. एक वेळेस मी असाच गावात दारू पेलं आणि गावातला एक जण होता, मी म्हणलं यार मी लय कंटाळलो बा दारू प्यायला, त्याला आपल्या दारू सोडायची. तर ते आमच्या गावात तिथं कारखाना आहे, तिथं ऊसाच्या गाड्या चालू होत्या, कारखान्याच्या ऊसाच्या गाड्या चालू होत्या. तर त्यातला एक जण आला, ते मला ते पाटील म्हणते राव दारू सोडायची, जातही घेऊन त्यांना द्या. तर एक जणांनी मला गाडीत बसवलं त्या ऊसाच्या, इथं आणलं आणि रात्री मुक्काम कारखान्यावर केला. सकाळी ते गावातला कार्यकर्ता मला इथं घेऊन आला गुरुवारी सकाळी पहाटे इथं आलो होतो आम्ही. आल्यानंतर माझ्याकडे पीत पीत इतकं आलो की इथं आल्यानंतर पैसे पण नाही राहिले. घरी सकाळी 7:30 वाजता भावाला फोन केला संचेने, अरे मी पाटलाला आणले म्हणे सोबत दारू सोडायला इथं इथं असं असं मलकापूर गाव आहे. ते म्हणला काय नका सांगू बाबा त्याला, ते म्हणे त्याला 1000 रुपये पाठवा म्हणे, इथं ते ग्रंथ ते घ्यायचं. ते म्हणले मी त्याला 1000 रुपये पाठवतो म्हणे, पण आता त्याचं काय आम्ही हात सोडलेली म्हणजे ते काय दारू सोडित नाही काही नाही, तुम्ही नेले तसं फक्त त्याला घरी घेऊन या येताना पैसे पाठवतो. तर पैसे पाठवायला आम्ही त्यांची ते आहे ते दुकानदार त्यांच्या खात्यावर त्यांनी 1000 रुपये भावाने पाठवले. काय झालं काय नाही, मी इथं आलो, पीत उतरलेली पण नव्हती माझी रात्रीचीच, महाराजाचा आशीर्वाद घेतला, त्यानंतर गेलो. पण त्यानंतर माझी इच्छा पण नाही झाली दारू पिण्याची. त्यानंतर मी आता मांसाहार करीत होतो की मला नंतर नंतर तर गुंडगिरी वृत्ती झाली माझ्यात तयार, मला वार बी कळा ना कोणता कधी खावं कधी नाही खावं, असं इतका मी हे झालो होतो. पण इथून जे मी गेलो तर परत माझी इच्छा पण नाही झाली पिण्याची नाही. आणि तो ते 2 वर्षापासून मी मांसाहार पण करीत नाही, ते पण सोडून दिलं. आणि सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण त्यातला एक अनुभव परत मी सांगतो. आत्ता पाठीमागं आमच्या माझ्या मुलाचा हे झालं होतं, पॉलिटेक्निकला नंबर लागला धाराशिवला. तर सुरुवातीला त्याचा लागला ते काय म्हणतात त्याला ते सिव्हिल इंजिनिअरसाठी नंबर लागला. तर मी म्हणलो सिव्हिल नको आपल्याला, तो डबल ट्राय कर, आपल्याला इलेक्ट्रिकल वगैरे बघतो त्यातलं. तर त्यांनी ते परत फॉर्म भरला, तर परत लागला वाशिमसाठी, तर वाशिमला लागला नंबर त्याचा. तर वाशिमला नंबर लागला तर ते मी जाऊन बघून आलो. तर ते खूप म्हणजे एवढं काय विशेष तिथं कॉलेज नव्हतं किंवा तिथं दुष्काळी भाग होता. मी म्हणलं नको आपलं वाशिमला. तर ते म्हणले मग आता ते ट्राय करायला डबल ट्राय केलं तर ते काय लागला नाही नंबर. मी म्हणलं आयला ते वर्ष व्हायला गेलं, घरी वाद वाद झाला. मग मायला म्हणलं काय करा काय करा, आणि शेवटचा दिवस होता. मायला रात्री विचार केला, मायला म्हणलं बाप्पा काहीतरी लावा बाबा याचा काहीतरी, आता एक तर घेण्या देण्याचं पहिलाच फुकटमध्ये नंबर धाराशिवला लागला, आपण ते हे नाही केलं. तर म्हणजे दिवस शेवटचा संपला होता, एकच दिवस लास्ट होता. तर आमचा पुतण्या आला सकाळी सकाळी, तोंड धुवायला बाहेर आला तर पुतण्या आला, तर मला दत्ता भाऊ तुम्ही नगरला गेले नाही का? मी म्हटलं कशासाठी? ते म्हणते तुम्हाला रात्री मॅसेज आला म्हणे कुलदीपचा नगरला नंबर लागला म्हणे आपल्या पॉलिटेक्निकलसाठी.
तर मला इतकं म्हणजे आश्चर्य झालं, याला सगळं संपलं आणि रात्री सकाळी शेवटचा दिवस आणि ते मुलगा माझा पुतण्या येऊन सांगतोय की तुम्ही आजची आज नगरला जा, त्याच्या सिव्हिलसाठी नंबर नगर नंबर लागला. म्हणलं इतकी जर बाप्पा ताकद असेल, आपण रात्री म्हणलो की बाबा बाप्पा काहीतरी करावं व्हायचं, तुम्ही आता काय माझ्या हाताने वाटतं वाटोळं झालं. म्हणजे असे असे खूप अनुभव आहेत, पण टाइम अभावी मी
आपण स्वागत करायचं आहे. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो आणि दुसरा.